नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आता इकडे आपली विधानसभा झालेलीच आहे आणि विधानसभेचे आमचे आमदार भैयाजी सामंत यांच्या नेतृत्वाखाली आमच्या कुंभवडे गावात प्रथमच भूमिपूजन होत आहे इकडे. आता मी तुमका इकडे भाग दाखवणार आहे. हे बघा, हे मोरीचं काम आता पहिलाच घेतो तिकडे आपल्या गावात मंदिराच्या बाजू. आता थोड्या टायमात इकडे उद्घाटन होणार. तो भाग मी तुमका दाखवणार आहे व्हिडिओचा, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, आता उद्घाटनसाठी या मोरीच्या आता सगळे लोक गावात इकडे जमतात इकडे गमरेश्वर मंदिराच्या बाजूक. आणि आमचे भैयाजी सामंत यांच्या नेतृत्वाखाली प्रथमच कुंभवडे गावात काम आणि भूमिपूजन इकडे होता इकडे मोरीचा. आता थोड्या टायमात मी तुमका इकडे दाखवणार आहे. हे बघा, हे बघा, ही मोरी आहे. हे मोरीचं काम आता हे पाणी पावसाळ्यात या रस्त्यावरनं वरना जाता, त्याच्यासाठी ही आता मोरी उंच करूच्या. ह्याचं आता इकडे भूमिपूजन होणार आणि ही उंच करणार, त्याच्यासाठी ही पूर्वतयारी चालू झालेली आहे. इकडे आमचे कार्यकर्ते इलेले होते तिकडे आणि पाहणी करतात या व्हाळाची. हे बघा, असा इकडे पाणी येतं पावसात ना. हे बघा, पाणी तिकडे साठलेला आणि हे पाणी रस्त्यावर ना जाता, येण्या जाण्यासाठी गैरसोय होता. त्याच्यासाठी ही आता इकडे मोरी म्हणून उंच अशी बांधणार त्याच्यासाठी हे उद्घाटनासाठी लोक गावातली जमलेले आहेत आणि कार्यकर्ते इलेले आहेत. आमच्या भैयाजी सामंत यांच्या पार्टीचे कार्यकर्ते आता इकडे जमा झालेले आहेत आणि पाहणी इकडे चालू आहे. बघा, एका आम्ही इकडे व्हाळ पण म्हणतो, काय काय लोक इकडे पर्या म्हणतात. हे असं पाणी असतं पावसाचं पाणी आणि असा पूर्ण असं नालो भरून जाता पूर्ण खालसर. आणि जास्त पाऊस असलो की या रस्त्यावरनं असं पाणी जातं, त्याच्यासाठी ही तयारी चाललेली आहे आणि उंची वाढवणार याच्यावरती. त्याच्यासाठी कार्यकर्ते इलेले होते आपले भैया सामंत याचे कार्यकर्ते आणि आमची गावची मंडळी. आता थोड्या टायमात तिकडे उद्घाटन होणार.
हे बघा, आता इकडे उद्घाटन करतात इकडे भूमिपूजन म्हणून मोरीचं. हे भैया सामंत याचे कार्यकर्ते आणि गावची मंडळी पूर्ण इकडे उपस्थित आहे. आणि इकडे ही आता मोरी म्हणतात गावच्या पद्धतीत. आता ही मोरी बनण्यासाठी हे आता भूमिपूजन चाललेलं आहे इकडे. हे बघा, इकडे पाणी येतात त्या रस्त्यावर आणि ही उंच करणार, त्याच्यासाठी पूर्वतयारी चाललेली आहे.
ग्रामदैवत आहे गंभीरेश्वरा. या ठिकाणी आज जेव्हा जे काय या पुलाचं जे काय काम सुरू करणार आहेत, त्या ठिकाणी आज मुजावर म्हणून जे आज ते ठेकेदार आलेले आहेत, त्यांनी या ठिकाणी तुला एक नारळाचं फळ दिलेलं आहे, ते आपल्याला मान्य करून घे. या ठिकाणी चतुर्सीमेतली, चतुर्सीमेच्या बाहेरची लेकरं काम करणार आहेत. या ठिकाणी जे काही येणाऱ्या यंत्रसामग्री आहेत, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे हानी नुकसान नासाडी न होता आज काम करणाऱ्या लेकरांच्या हातापायाखाली तू व्यवस्थित सांभाळ कर आणि इथपासून परदेशापर्यंत मुला माणसात केला करता उद्योगधंद्यात, नोकरी चाकरीत आपलं यश पाडून देऊन दिलेल्या नारळाचं फळ मान्य करून घे. काय चूक अपराध झाली ते क्षमा कर आणि चारही गोष्टी सांभाळ कर.
हा.
आपला कामच सरळ तर सरळ.
हा, बरोबर.
ए, बा गुरु, सुभाष, कामच सरळ आपला.
भूमिपूजनाचे उद्घाटन होता इकडे.
आई मार काय होता?
हा. बघा, बाबू मेस्त्री याच्या हस्ते आता उद्घाटन झालेलं आहे इकडे. हे बघा, आमचे शाखा प्रमुख सुहास कोरे, हे गावची मंडळी आहे.
गाडीत नारळ द्या. गाडीत नारळ द्या.
हो, तो बोट चांगली मोरी हो खूप हा. मग.
एक देवळात दी. देवळात ठेवलेला आहे.
बघा, नारळ किती फोडतात ते बघा, त्या मानानं काम होणारा मजबूत आहे. हा.
आता सुरुवात झालेली आहे.
सुरुवात झालेली आहे कुंभवड्या गावात.
म्हणतात गावचा विकास.
हे बघा, आता इकडे मोरीवरती इकडे उद्घाटन झालेला गंभीरेश्वर मंदिरच्या बाजूका आणि आमचे कार्यकर्ते, गावचे कार्यकर्ते आणि भैया सामंत यांचे कार्यकर्ते आमचे खोत तिकडे श्रीपाद देसाई म्हणून आणि त्यांना मी आता माहिती विचारतोय. श्रीपाद, आता उद्घाटन झाला, या खयच्या पक्षात झाला आणि काय तुम्ही करणार आहात, जरा माहिती सांग.
नमस्कार, मी श्रीपाद देसाई आणि हे आम्ही जमलेले सगळे शिंदे शिंदे गटाचे शिवसैनिक आहोत इथे या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी भैया सामंत निवडून आल्यानंतर भैया सामंतांनी जो कामाचा सपाटा लावलेला आहे आणि दिलेला शब्द आहे तो पूर्णत्वास नेलेला आहे. आणि ह्या ठिकाणी आम्हाला 20 ते 25 लाखाचं आज ह्या मोरीचं काम त्यांनी आम्हाला मंजूर करून दिलेलं आहे आणि त्याचा आज तर आज या ठिकाणी भैया सामंतांनी निवडणुकीपूर्वी दिलेला शब्द निवडणुकीनंतर ताबडतोब त्यांनी शपथविधी होण्यापूर्वीच काम सुरुवात केलेलं आहे. आणि ही जनता ह्या भैया सामंताचा आम्ही आभार मानतो, कारण बरेच वर्ष न झालेला विकास आणि त्या विकासाला त्यांनी दिलेली गती ही त्यांच्यामुळे आम्हाला निर्माण झालेली असल्यामुळे आम्ही सर्व त्यांचे
हे बघा, इकडे आता गंभीरेश्वर मंदिरकडे जाणारा रोड आहे इकडे. आणि इकडे आपल्या कुंभवडे गावात प्रथमच बॅनर लागलेला कार्यकर्त्यांचा, आमचे कुंभवड्याचे कार्यकर्ते. आता तुमका इकडे दाखवतोय मी.
त्यांचं पण मारा. हे सुंदर इकडे. ओके.
हे बघा, आमचे कार्यकर्ते कुंभवडे गावचे आणि आता त्यांना जरा माहिती विचारते. प्रथमच आता बॅनर लागला मंदिराच्या बाजूका. बाबू, याच्या पाठीमागे काय उद्देश हा आणि याच्या पाठीमागे काय कामाबिमा झाली होती का आपल्या गावात?
15 वर्ष शाखा प्रमुख म्हणून बोलतोय मी.
हां, हे बघा, आमचे कार्यकर्ते बाबू मेस्त्री आता जरा माहितीच सांगतात.
आता आम्ही दोन्ही कुंभवडे गावचे सरपंच, शाखा प्रमुख दोघे उभे आहोत. आता भैया सामंतचा खरा विकास कसा चालू झाला हे तुम्ही पाहता. आता भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे आणि आमची देवळाची राखण आहे, त्यामुळे आता इथे प्रसादी महाप्रसादी घ्यायला सगळेजण ग्रामस्थ तयारीत आहेत.
हां हां आणि ह्याच्या पाठीमागे काय कामं झाली होती का?
त्याच्या पुढे काहीच कामं झालेली नाही. 15 वर्ष काहीच झालेलं
नाही, 10 वर्ष तर आमदार आलेलाच नाही.
आता हे प्रथम भैया सामंत दिले, आणि पहिलेच आपल्या कुंभवडे गावात काम होता.
20 लाखाचं काम.
हां.
20 लाखाचं काम हे पहिलं चालू केलं आहे.
हां हां
राखणे दिवशी श्रीफळ फोडलेलं आहे, भूमिपूजन झालेलं आहे.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. हे बघा, आमचे गावचे कार्यकर्ते आता आपल्या गावात इकडे भूमिपूजन म्हणजे उद्घाटन झालेलंच आहे मोरयाचा आणि आमचे गावचे कार्यकर्ते त्यांका जरा माहिती विचारते. आता भूमिपूजन इकडे झालेलंच आहे. हे रामा वेतकर म्हणून, ते बाबू मिस्त्री त्या बाजूक बसलेले. तुमका काय वाटतं आता याच्या पुढे मग कामांची काय धावपळ चालू आहे?
कामांची धावपळ म्हणजे आता जो गावचा विकास आहे ना, ते आता झाला पाहिजे.
हां हां
पण बाबू मिस्त्री हे भैयांच्या नेतृत्वाखाली जरा चांगलं काम करतायत.
हां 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 हां
पण विषय असा आहे, काय काय गोष्टीचं जे रस्त्यांचं, पाण्याची कुठे जरा गैरसोय होती, ती जरा व्यवस्थित झाली पाहिजे.
झाली पाहिजे.
हां.
आणि याच्या पाठीमागे तुम्ही सगळे गावातले लोक आहात ना?
हो, भैयांच्या पाठीमागे आम्ही आहोत. भैया पुढे, आम्ही त्यांच्यासमोर पाठीमागून आहोत.
धन्यवाद.
आजपर्यंत आम्ही भैयांच्या सपोर्टाखाली राहिलो, याच्या पुढेही राहणार.
धन्यवाद.